पहिल्या दोन टप्प्यामध्ये जे मतदान झालं होतं त्या मतदानाची आकडेवारी जाहीर केली गेली होती आणि नंतर एक चार पाच दिवसानंतर पुन्हा त्या आकडेवारीमध्ये बदल झालेला देखील पाहायला मिळाला. पहिली आकडेवारी आणि दुसरी आकडेवारी याच्यामध्ये एकूण सहा टक्क्याची तफावत पाहायला मिळाली आणि लोक थेट सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टाला या आकडेवारीमधली तफावत सांगितल्यानंतर सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनकडे याचं उत्तर मागितलं आणि इलेक्शन कमिशननं लोकांच्या मनामधला संभ्रम दूर करावा अशी सूचना देखील सुप्रीम कोर्टाने इलेक्शन कमिशनला केली. आता हा संभ्रम दूर करायचा असेल तर काय करावं लागेल याचं उत्तर देत असताना सुप्रीम कोर्टामध्ये लोकांनी असं सांगितलं की election commission वारंवार आकडेवारी बदलत आहे, त्याच्यामुळे फॉर्म सतरा सी जो आहे तो इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती अपलोड करावा अशी विनंती लोकांनी सुप्रीम कोर्टाकडे केली आणि सुप्रीम कोर्टाने त्यांची विनंती इलेक्शन कमिशनलाही सांगितली की थेट फॉर्म सतरा सी का अपलोड केला जात नाही. इलेक्शन कमिशननं याचं उत्तर देत असताना सांगितलं की तेवढं मनुष्यबळ आमच्याकडे नाही आहे आणि ही यंत्रणा किंवा ही जी काही प्रक्रिया आहे ही प्रक्रिया एवढी फास्ट होऊ शकत नाही, त्याच्यामुळे अठ्ठेचाळीस तासामध्ये फॉर्म सतरा सी त्याच्यावरती अपलोड करणं शक्य नाही आहे, कारण देशभरातल्या वेगवेगळ्या भागामधून आम्हाला ती आकडेवारी गोळा करावी लागते. आकडेवारी गोळा करून फॉर्म सतरा सी मागवावा लागतो आणि मग तो अपलोड करण्यासाठी वेळ लागू शकतो असं त्यांनी सांगितलं. परंतु लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की हा फॉर्म सतरा सी नेमका काय असतो आणि या फॉर्म सतरा सी वरती नेमकं काय लिहिलेलं असतं. या फॉर्म सतरा सी वरती नेमकं काय काय असतं तर या फॉर्म सतरा सी वरती ई व्ही एमचा सिरियल नंबर असतो सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे, आणि या सिरियल नंबरवरून ही ई व्ही एम कुठल्या बूथची आहे हे ओळखलं जातं. त्याचबरोबर मतदान केंद्रावर मतदारांची एकूण संख्या किती होती याची आकडेवारी देखील या फॉर्मवरती असते. त्याचबरोबर सतरा ए अंतर्गत मतदारांच्या रजिस्टरमध्ये नोंदवलेल्या मतदारांची एकूण संख्या किती होती याची देखील नोंद या फॉर्मवरती घेतलेली असते. किती मतदारांना एकोणपन्नास ए एम अंतर्गत मतदान करू देण्यात आलेलं नाही याची देखील संख्या या फॉर्म सतरा सी वरती असते. ई व्ही एममध्ये नोंदविण्यात आलेल्या एकूण मतांची संख्या किती होती याची देखील माहिती या फॉर्म सतरा सी वरती असते आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला किती टक्के मतदान झालं याचा आकडा देखील काढता येऊ शकतो. त्याचबरोबर बॅलेट पेपरची एकूण संख्या किती होती याचा देखील आकडा याच्यावरती लिहिलेला असतो आणि या फॉर्म सतरा सी वरती ही सगळी माहिती भरल्यानंतर तिथे असलेल्या सहा पोलिंग एजंटच्या सह्या देखील असतात. त्याचबरोबर निवडणूक अधिकाऱ्यांची सही देखील त्याच्यावरती असते आणि निवडणूक अधिकाऱ्याने मतांची माहिती भरून मतदान संपल्यानंतर ही माहिती पोलिंग एजंटला द्यायची असते आणि त्याच्यामुळं पोलिंग एजंटला देखील याची माहिती मिळते. त्याचबरोबर याच फॉर्म सतरा सी वरती ज्या दिवशी मतमोजणी होते त्या दिवशी कोणत्या उमेदवाराला किती मते मिळाली हे देखील लिहिलेलं असतं. एकूणच काय तर या फॉर्म सतरा सी वरती जवळपास निवडणुकीच्या प्रक्रियेसंदर्भामधली सगळीच माहिती या फॉर्म सतरा सी वरती पाहायला मिळते आणि याच्यावरती सहा पोलिंग एजंटच्या सह्या असल्यामुळे ही माहिती सहजासहजी बदलता येत नाही आणि त्याच्यामुळे फॉर्म सतरा सी हा एक विश्वासार्ह भाग आहे आणि म्हणूनच या फॉर्म सतरा सीची मागणी विविध राजकीय पक्षांकडून, विविध संघटनांकडून आणि लोकांकडून केली जाते आहे. कारण पहिल्या दोन टप्प्यामध्ये जे मतदान झालेलं होतं त्या पहिल्या दोन टप्प्यामधल्या मतदानाच्या आकडेवारीमध्ये चार पाच दिवसानंतर निवडणूक आयोगाकडून बदल करण्यात आलेला होता आणि पहिल्यांदा दिलेली आकडेवारी आणि निवडणूक आयोगाकडून जाहीर करण्यात आलेली आकडेवारी याच्यामध्ये एकूणच सहा टक्क्यांचा फरक पडलेला होता आणि त्याच्यामुळं लोकांच्या मनामध्ये शंका निर्माण झालेल्या होत्या. आणि म्हणून ही शंका दूर करण्यासाठी आणि लोकांच्या मनामध्ये निवडणूक आयोगाच्या संदर्भामध्ये विश्वासार्हता निर्माण करण्यासाठी सतरा सी फॉर्म आवश्यक आहे असं म्हटलं जातं आणि तो फॉर्म निवडणूक आयोगाने वेबसाईटवरती अपलोड करावा अशी मागणी केली जाते आहे.